नमस्कार, आपणा सर्वांचे Swaranjali या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण द्वादश ज्योतिर्लिंगाचे स्तोत्र आणि त्याच्या पूजनाचे महात्म्य ऐकणार आहोत. आपल्या भारतात अनेक शिवमंदिरे, शिवालये असली तरी बा बारा ज्योतिर्लिंगे विशेष विख्यात आणि सुपूजित आहेत. शिवपुराणामध्ये भगवान शिवाने म्हटले आहे की मी सर्वव्यापी आहे, परंतु द्वादश ज्योतिर्लिंगात माझे विशेषांश विद्यमान आहेत. भगवान शंकर सर्व प्राणीमात्रांच्या कल्याणासाठी लिंगरूपात वास करतात. ज्या ज्या स्थानी भक्तजनांनी त्यांची पूजा केली त्या त्या स्थानी ते आविर्भूत झाले आणि ज्योतिर्लिंगे रूपात नित्य अवस्थित झाले. शिवलिंगे अनेक असली तरी द्वादश ज्योतिर्लिंगे सर्वप्रधान आहेत. ही बारा ज्योतिर्लिंगे पुढीलप्रमाणे आहेत. सौराष्ट्र प्रदेशातील श्री सोमनाथ, श्री शैल्य पर्वत आंध्र प्रदेश येथील श्री मल्लिकार्जुन, मध्य प्रदेशातील उज्जैनी येथील श्री महाकाल, मध्य प्रदेशात नर्मदा तटी श्री ओंकारेश्वर, हिमाच्छादित केदारखंडातील श्री केदारेश्वर, डाकिनी स्थान भीमा नदी तटी येथील श्री भीमाशंकर, काशीक्षेत्र वाराणसी येथील श्री विश्वेश्वर, नाशिक येथील गोदावरी नदीकाठी श्री त्र्यंबकेश्वर, चिताभूमी येथे श्री वैद्यनाथ, दारुकवन येथील श्री नागेश्वर, सेतुबंधावरील श्री रामेश्वर, दौलताबादजवळ श्री घृष्णेश्वर. या बारा ज्योतिर्लिंगाचे महत्त्व अपार आहे. जो कोणी प्रातःकाळी उठल्यावर या बारा ज्योतिर्लिंगांचे नाम घेऊन स्मरण करतो त्याच्या सात जन्मांच्या पापाचा क्षय होतो. ज्या मन मनकामनेने तो नाम घेतो ती इच्छा, ती कामना फलीभूत होते. सुख, कल्याण तसे मोक्ष प्राप्तीची इच्छा यामुळेच प्रत्येक जीव कल्याणरूप शिवाची उपासना करतो. श्री द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र. शिवा प्रथम वंदितो चरण सोमनाथा बरे, द्वितीय शिव मल्लिकार्जुन नमो तया आदरे, तृतीय शिव वंदुया असुरजा महाकाल तो, सदाशिव चतुर्थची पुढती खास ओंकार तो, चला हिमगिरीवरी शिखर भव्य केदार तो, करू नमन शंकरा जगती भीम तो पावतो, जगात नितवंद्य त्या सकल बंधू विश्वेश्वरा, करू नमन आदरे बहुत त्र्यंबका ईश्वरा, महेश तुझ वंदितो परळी वैजनाथा शिवा, गिरीश तुझ वंदितो सकल सिद्ध नागेश बा, उमेश स्थित मंदिरी गगनभेदी रामेश्वरा, जगी सकल भाविका अभय अर्पी घृष्णेश्वरा, सुलिंग दश दोन हे अमर दिव्य ज्योती प्रती, जगात शिव भाविका सतत मार्ग ते दाविती, जपेल शिवनाम जो अमर नित्य बारा खरे, तरी शिवची पावतो पळती दुर्गंडांतरे. श्री द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र संपूर्णम.